असंख्य बैलगाडी शौकिनांच्या मनावरती आणि हृदयावरती ज्या मैदानांना अजिं राज्य गाजवलं असं जनतेच्या हृदयातलं आणि बैलगाडी शौकिनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा नाव लवकर मिळवला पेडगावकरांनी आणि पेडगावकरांनी आज पुन्हा एकदा दाखवून दिलं खरोखर जनतेच्या मनात आहे हृदयात आहे असं हिंद केसरी मैदान वेळेत पूर्ण करून दाखवलं ज्या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आदर्श दिशा दिली जाते असं हे पेडगावकरांचं मैदान मागील वर्षी पहिला पण पेडगाव पॅटर्न आला गट सेनी आणि फायनल आपल्या आपल्या चिट्या उचलल्या या वर्षी त्यामध्ये बदल झाला की बैलगाडी मालकांची संख्या दिवसेंदिवस द्यूस वाढतच आहे कारण महाराष्ट्राची परंपरा ही टिकली पाहिजे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलंय आणि ही बैलगाडी शरीर क्षेत्र आता साता समुद्र पडायला गेलं आणि त्यामध्ये बैलगाडी मालकाची संख्या जास्त झाली त्यामुळं पेडगावकरांनी एक क्रांतिकारक पाऊल उचललं आणि या बैलगाडी शरीर क्षेत्रातलं पहिलं असं मैदान झालं ज्या मैदानामध्ये एका बैलगाडी मालकाला एकच चिट्टी आणि एकच नोंद दिली असं एक हजार एक ना भूलतो ना भविष्यात असं मैदान संपन्न झालं ज्या मैदानाची शोभा वाढवली तुम्ही सर्व प्रेक्षकांनी बैलगाडी शौकिला बैलगाडी मालकांनी बैलगाडी चालकांनी आणि अशा आपल्या ऐतिहासिक उपस्थितीमध्ये ऐतिहासिक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पाच क्रमांक आठ ओढ बवले प्रदीप नाना पाटील कापूसके नायरा प्रदीप पाटील वालेगड कल्याण यांचा रामासे आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मैदान ज्या मैदानामध्ये नवा क्रमांक क्रमांक एक वरून गाडी सेठ भिलारे कुमारी आणि अमल नावडकर सोनगाव त्रिशूर आणि रुत्रा या गाडीचा नववा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला ताज क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावडे तसंच रणवीर राऊतबाई पाटील आरुनी कल्याण यांचा मधूर आणि बाजी शहा तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या क्रमांकाला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदानाने या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या वेळ गाडी मालकाचं नशीबाई सहाव्याला दोन चिट्ट्या की चिकट्टी उचलली ब्यांदावला परत चालला आले गट काढला सेमी काढला आणि फायनलला पात्र आले अशी सुंदर गाडी पाहिली आई दुधा गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाव चौगंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षा ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे करले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या वैगावांनी शेअर क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागी पूर्वीला काही माणिक शेठ गायकवाड बथुराळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी पूर्वीला माणिक शेठ गायकवाड बथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्ज आजच्या मैदानातून पंचम क्रमांक पात्र केला तास क्रमांक आठ वरून धावली निवारी तास क्रमांक चार वरून धावली निघाली ज्योतिरी प्रसन्न काळुबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितिनाबा नावास रेहवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप विदे कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पावला साईनाथ रघुनाथ भवा यांचा चित्र्या ही आजच्या मैदानातील जनतेच्या मनातल्या केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र गेला खडक वासला हरिभक्त परायण निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण दसवर्ग यांचा संघर्ष योगा या बैलगाडी शर्यत क्षेत्रात संघर्ष योगा बुल आणि त्याच्याबरोबर पाहला शिवंगरी फार मग धैगा यांचा पाठऱ्या त्या आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्द क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील प्रत्येक क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून धवित गाडी भैरवात प्रसंग बापूसाहेब भाडे वाघोली रामदास एक शंकर पाटील कुमारी आर्या मिरिंद्रसाहेब पाटील ढोंगा आणि चिमया सुंदर अशी गाडी पहाली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखिर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा आणि कुमारी मिलिंद शेत पाटील कोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये फास्टाने व्हिडिओ शूटिंग ड्रोनचं शूटिंग शुटी, सगळ्या शूटिंगचं या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृहयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेरगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला ताज क्रमांक तीन वरून धावली निघाली खंड अजय जाधव कलेधव विठ्ठल न यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाव कडबागे यांचा दिवाणी की आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं माना हिंद केसरी मैदान बेळगाव केसरी आणि या मैदानामध्ये मा प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल पाच ते दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरे मित्रांची गाडी फायनलला पळू दिली त्या गाडीचा आजच्या मधामध्ये मा पहिला नंबर आला ती गाडी पारी द्वारलीकरांचा हरणा आणि शेसोलीकरांचा वाईट आणि त्या ढरण प्रसन्न यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईटकरांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील हिंद केवकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षातल्या जनतेच्या हृदयाला मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असं ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वाईटकर